अशी चर्चा आहे की कदाचित महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लावून निवडणूक आणखी पुढं ढकलायचा प्रयत्न होईल. पुढच्या वर्षाच्या सुरुवातीला मोदी सरकार गडगडेल. ज्या प्रकारे अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार 13 महिन्यात गेलं होतं, त्याची पुनरावृत्ती होताना मला दिसते. हरियाणा आणि महाराष्ट्राच्या निवडणुका एकत्र होताना आपण पाहिलेलं आहे. मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर ज्या ज्या निवडणुका झाल्या, 2009ची असेल, 14ची असेल, 2019ची असेल, त्या दोन्ही निवडणुका हरियाणा आणि महाराष्ट्राच्या एकत्र झाल्या. पण यावेळेला मात्र महाराष्ट्राची निवडणूक अनिश्चित काळाकरता पुढे ढकललेली आहे. अशी चर्चा आहे की कदाचित महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लावून निवडणूक आणखी पुढे ढकलायचा प्रयत्न होईल. भारतीय जनता पक्षाला आशा आहे की कदाचित काही अटकली करून हरियाणामध्ये जर सरकार त्यांचं टिकवता आलं तर त्याचा परिणाम महाराष्ट्रात होईल. पण हरियाणाचे सरकार राहणार नाही, महाराष्ट्रातले सरकार राहणार नाही, झारखंडचे राहणार नाही आणि जम्मू काश्मीरमध्ये देखील दारुण पराभव झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचाच परिणिती ही पुढच्या वर्षाच्या सुरुवातीला मोदी सरकार गडगडेल. ज्या प्रकारे अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार 13 महिन्यात गेलं होतं, त्याची पुनरावृत्ती होताना मला दिसते.